गोपीचंद पडळकरजी मांडा.
अध्यक्ष महोदय, अर्ध्या तासाच्या चर्चेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनुसूचित जातीमधील यादीमध्ये जो 26 नंबरला होलार समाज आहे, या समाजाच्या संदर्भातली अर्धा तासाची चर्चा मी सभागृहामध्ये उपस्थित करतोय. अत्यंत मागासलेला हा समाज आहे. शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मोठे बदल होण्याची अपेक्षा समाजाकडून आहे.
कशावर
गाव खेड्यामध्ये राहणारा हा समाज आहे.
नंतर देतो आपण, आता नाही, बिझनेस उद्या.
जुन्या चपला शिवणं आणि वाजंत्री म्हणून जे आपले वेगवेगळे शुभ कार्यक्रम असतात यामध्ये वाजपाचं काम हा समाज करतोय. माननीय तत्कालीन न्यायमंत्री दिलीपराव कांबळे साहेब यांनी एक अभ्यासगट स्थापन केला होता. बार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील होलार समाजाची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि त्याच्यावरती पुढे भूमिका काय घ्यायची याचा एक सर्वे करण्याच्यासाठी अभ्यासगट स्थापन केला होता. या अभ्यासगटाचा अहवालही सरकारकडे दिलेला आहे, परंतु हे काही सॅम्पल सर्वे आहेत. या समाजाचा सर्वे हा मोठ्या प्रमाणात होण्याच्या दृष्टिकोनातून एक आयोग स्थापन करण्याची मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करतोय. सरकार अभ्यास आयोग स्थापन करणार का, हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, या समाजाच्या चुकीच्या नोंदी 40% झालेत. काही ठिकाणी होलार, काही ठिकाणी मोची, काही ठिकाणी धनगर, काही ठिकाणी मातंग, अशा चुकीच्या नोंदी नोंद झाल्या कारणानं यांना जातीचेच दाखले मिळत नाही आणि म्हणून ज्या चुकीच्या 40% नोंदी होलार समाजाच्या झालेल्या आहेत त्या तात्काळ दुरुस्त करण्याच्या सूचना किंवा आदेश माननीय मंत्री महोदय हे आज देणार आहेत का?
पुढची कोणती घ्यायची? नेक्स्ट नेक्स्ट कोणत्या घ्यायच्या?
वेगवेगळ्या समाजाची महामंडळ स्थापन झाली. 1974ला संत रोहिदास चर्मकार महामंडळ स्थापन झालं, पण अध्यक्ष महोदय या महामंडळावरती एक पण आतापर्यंत होलार समाजातला प्रतिनिधी संचालक म्हणून नेमला गेला नाही. आता गेल्या वर्षी आपल्या सरकारनं होलार समाजाच्यासाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केलेली आहे. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझा स्पेसिफिक प्रश्न याबाबतचा आहे महामंडळाच्या, की आपण हे महामंडळ कार्यान्वित कधी करणार आहात आणि या महामंडळावरती आपण अध्यक्षाची नेमणूक करा. सरकारला माझी विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी पत्र दिलंय, जी गेली वर्षी 18 महामंडळं वेगवेगळ्या खात्याच्या अंतर्गत, ओबीसी खाता असेल किंवा सामाजिक न्याय खाता असेल, या अंतर्गत जी महामंडळं स्थापन केलेली आहेत यांना आपण उपकंपनी स्थापन केली आहे आणि त्याला उपाध्यक्ष आणि 3 सदस्य आपण नेमतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मुंबई, कोकण, खानदेश, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आपले जर 6 प्रांत आहेत, एका एका प्रांतातून एखादा जरी संचालक घ्यायचं म्हटलं तर हे 6 प्रांत होत आहेत. माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे, ही जी नव्यानं महामंडळ स्थापन झालेली आहेत या महामंडळाला आपण अध्यक्ष नेमावा, 11 किमान संचालक नेमावेत आणि या अध्यक्षाला राज्यमंत्री पदाचा दर्जा द्यावा. कारण हे सगळे मागासलेले सगळे समाज आहेत, उपेक्षित वंचित समाज आहेत, त्यांना जर राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला तर एक चांगल्या पद्धतीचा संदेश हा राज्य सरकारच्या माध्यमातून जाईल. आणि म्हणून माननीय मंत्री महोदयांनी होलार समाजासाठी आर्थिक महामंडळ जे घोषणा केलेली आहे त्याच्या संदर्भातची आजची स्टेज काय आहे याच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या होलार समाजाला आपण निवेदन द्यावं. होलार समाजाची पंढरी म्हणून आटपाडी घोषित केलेली आहे आणि तिथं विदा आयवळे म्हणून जे या समाजाला लीड करत होते, या समाजासाठी प्रयत्न करत होते, त्यांचं एक स्मारक आटपाडीमध्ये व्हावं अशा पद्धतीची मागणी मी राज्य सरकारकडे करतोय. हे सगळे भूमिहीन लोक आहेत, यांना एक गुंठ्याची जमीन नाही, यांचं सगळं हातावरचं पोट आहे आणि म्हणून आपण दारिद्र्य रेषेची अट काढून टाका. भूमिहीनांना जमीन देताना दारिद्र्य रेषेची अट काढून टाकावी, त्यांना उत्पन्नाची अट टाका, 1 लाख उत्पन्न, 2 लाख उत्पन्न, आणि त्या उत्पन्नाची अट यामध्ये टाकून त्यांना आपण जमीन वितरित करणार आहात का, असे माझे स्पेसिफिक काही प्रश्न आहेत.
तिथे मंत्र्यांना बोलवा ना, घेऊन येऊन पटापट. सुधीर मुनगंटीवार येणार, ते ऐकणार नाहीत ना, त्यांना बोलवा. कमाल आहे तुमची.
माननीय मंत्री महोदयांनी कार्यक्रमामध्ये नातेपुतेला मला वाटते मोठा मेळावा झाला आणि सामाजिक न्याय खात्याचे मंत्री महोदय शिरसाट साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं तिथं सुद्धा समाजाला आश्वासित केलेलं आहे.
माझं उठाडा काय करायचं? पुढची कोणती घ्यायची?
तर त्याची कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारची काय भूमिका आहे ती आज या अर्धा तासाच्या चर्चेमध्ये महाराष्ट्रातल्या होलार समाजाच्या समोर यावी.